नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळी सकाळी आपण चालू चिंची खाली, कारण काल आपलं जे ट्रॅक्टर आपण बिट्याचा भरून ठेवला होता तो खाली करून तो आणि गायींना कुट्टीसाठी चारा न्यायचा आपल्याला, चारा तोडून चारा घेऊन जाऊ आपण बरं का. आणि राहिलेली मका ती पण भरायची आपल्याला. आता निवांत सकाळी सकाळी वातावरण पूर्ण निवळलं आहे आणि आज ना मित्रांनो धुकं होतं बरं का, काका धुकं म्हणलं का कांद्यावरती एकदम रोगट विषय विषय आला तो. ठीक आहे, चला काय अडचण नाही. आपण आज आपल्याला राहिलेल्या बिट्या भरून घ्यायच्या इकडच्या आणि त्यानंतर ना आपल्याला आज कामं तर खूप आहे मित्रांनो, तुफान काम आहे. कारण का बिट्या खोडायच्या, बिट्या भरून घ्यायच्या, बिट्या खोडायच्या आहे. त्यानंतर आपलं कांद्याला औषध पण फवारणी करायची, रोपाला पाणी लावायचं आहे. आजचा दिवस खूप धावपळीचा राहणार आहे आणि कार्यक्रमाला पण जायचं आहे. आज एक कृषी शेतीचा कार्यक्रम इथं pikpahani त्याचा कार्यक्रमाला पण आपल्या हजेरी लावावं लागणार आहे, तिकडे तिकडे जायचं आपल्याला. ठीक आहे, चला कालची ट्राली खाली खाली करून घेऊ. इथं खाली लागलं जागा साफ करून घेऊ बरं का मित्रांनो, दगडा वगैरे साईडला काढून घेऊ. आणि चिंचेच्या झाडाखाली टा टाकायचं कारण असं जर पाऊस आला तर पा पाणी जास्त काय खाली पडत नाही, त्या हिशोबाने ना सेफ जागा बिट्या ठेवायसाठी, कारण आपण दरवर्षी इथं ठेवत असतो बिट्यावर मित्रांनो. त्या अनुषंगाने आता इथंच खाली करून ट्रॉली आणि पहिले नाही का खाली जागा साफ करून घेऊ, खाली प पेंड्या पसरून देऊ आणि त्यानंतर आपण मग विट्या खाली करून घेऊ इकडं. चला ट्रॉली खाली करून घेऊ आता. वर करा, वर या पुढं झालं का खाली. चला आता पहिले गाईला मका घेऊन जातो आपण आणि मग भरायला सुरुवात करू. मका तोडून टारलीत भरली आपण, आता घरी घेऊन जाऊ आणि कुट्टी करू गाईसाठी. मित्रांनो दिवसभर पुरं अशी कुट्टी करून ठेवली गायांना, खायला टाकून दिली, खाली खाता इकडं शेळ्यांना वासरीला खायला टाकून दिले. चला सकाळी सकाळी अक्कांच्या घरी आहे तोपर्यंत त्यांना कांदे लावायचा आहे वेळेपर्यंत जोडबेट्या होईल भरायचा तो भरून घेऊ. घसा पूर्ण बसून गेला मित्रांनो, हा तब्येत थोडी डाऊन झाली परत. ठीक आहे चला, तब्येत डाऊन झाली व्हिडिओ काय बनवणार नाही आपला, चालूच राहणार आहे. तो पटकन वावरमध्ये आकांत भरताय पक्का बिट्या. प्रियंका पण गेली, शिवा पण तिकडे गेलाय, आपण पण तो पटकन भरायला.
वा, हात लावा ना त्याला.
हाऊसला ट्रॅक्टर चालू शिवाला बरं का, लहान पोरांना ट्रॅक्टर जाणं रिस्कीच आहे. ठीक आहे, आप्पा बसले शेजारी, मग काय अडचण नाही. विटा भरायचं आपल्याला, ऊन खूप कडक पडल्यावर का. मित्रांनो, आपल्या इथं माळावरती ना हायटेक कंपनीचा पीक पाणीचा कार्यक्रम आहे, तर तिथं आपल्याला बोलवलं आहे, तर कार्यक्रमाला जाऊ तिथं का. आणि कार्यक्रमाचं कसं नियोजन दाखवतो तुम्हाला मी. चला जवळच आहे, तो येऊ जाऊन आल्यानंतर मग विट्या भरायला बरोबर होईल गो. शिवा पण शाळेत सोडला तिथं आपण, म्हणजे शाळेत बांगवाडी शाळा आहे, शाळेत शेजारी कार्यक्रम आहे, येताना शिवाला पण अन्न होईल आणि कार्यक्रम पण होईल आपला. कंपनीत एकावन्न झिरो सहा कंप वाहनाचा पाहणीचा कार्यक्रम करतो, पीक पाहणीचा एकावन्न झिरो सहाचा आपण वाहन बघा कसं लावले कणसं एकदम व्यवस्थितरित्या. पा पीक पाहणीचा कार्यक्रम त्या हिशोबाने डेकोरेशन केलं यांनी.
दाणी पण
शरद भाऊ कशी वाटते मग तुम्हाला?
मका मस्त आहे. हे काय संडे लोक दाणी भरेल.
फुल भरलेलं आणि वाहन एक नंबर, दाणी झाड आहेत, वाहन चांगलं आहे बस, कमी पाण्यात निघणार वाहन.
हा, पण दाणी पण जाड आहे ना. इथे पाणी का पाऊस मका येईल.
कंपनीचे माणसं मार्केटिंग करतात त्याचं.
म्हणजे बघू शकता तुम्ही की बा हे टोकापर्यंत दाणे भरलेले आहे. जवळ सुद्धा अंतर असलं तरी सुद्धा यामध्ये टोकापर्यंत भरलेले कणीस आहे. आपल्या गावातील जी जमीन आहे किंवा जे वातावरण आहे किंवा पाण्याची जरी समजा एखाद्या वेळेस जर प्रॉब्लेम आला तरी हे वाण तुम्हाला शंभर टक्के उत्पादन देऊन जाणारे हे वाण आहे. यामध्ये तुम्ही अनुभव घ्या की कशा प्रकारे आपले कणसं आहेत. या.
पीक पाहणीचा कार्यक्रम आले आपली मंडळी गावची बरं का, एक नंबर वाहन आहे मित्रांनो. डेकोरेशन म्हणजे पाण्याच्या हिशोबाने डेकोरेशन केल्या गोष्टीचं. दुसरा पॅसेज बनवलं आहे बरं का.
मी कंस लावलेत, इथं आपण बी लावू शकलो नाही, बरोबर आहे. इथं बी लावू शकलो नाही आणि एकावन्न झिरो सहा मध्ये क्षमता आहे.
हायटेक कंपनीचा एकावन्न झिरो सहा कंप वाहनाचा पीक पाणीचा कार्यक्रम बरं का. कार्यक्रम आवरला इकडं. स्नेह भोजनाचा कार्यक्रम ठेवला त्यांनी, भोजन वगैरे करू आणि आपलं अंदरसुलं काम आहे थोडंसं अंदरसुलं जाऊ आपण तिकडं. स्नेह भोजनाचा कार्यक्रम शेवटी झाला. मित्रांनो, कार्यक्रम आवरला आता. आपण चाललो अंदरसुलला. आपल्याला कांद्यासाठी औषधं घ्यायचे होते आणि पंपाचं थोडंसं ना ॲक्सिलेटरची वायर आहे ती खराब झाली होती, तर त्या हिशोबाने आपण आता आपल्या औषधं आणायचे होते. मग दोन दोन कामं होतील, या हिशोबाने अंदरसूल चाललो आपण. तर पटकन जाऊ, ऊन पडले आज तर शक्य नाही औषध मारणं, उद्या सकाळी सकाळी लोक औषध मारून घेऊ मित्रांनो. घरी अजून आपल्याला बेटा पण गोळा करायचे आहे, त्याचे कार्यक्रम चला आलो तर पुढे जसं जाऊन काम आवरून घेऊन औषध घेऊन येऊ आपण. चला जाऊ अंदरसुलला, येऊ औषध घेऊन आपण अंदरसुलला.
शिवश्री ॲग्रो चालू आपण आता औषधं घ्यायला, औषध घेऊ, घरी जाऊ. चला शिवश्री ॲग्रोमधून औषधं घेतली. आता जो आपण आता पंपाची आपल्याला नळी घ्यायची, सॉरी केबल घ्यायची, केबल वगैरे घेऊ आणि तो घराकडे. शिवश्री ॲग्रो नेहमी आपण औषध आणतो आता, एकदम रिजनेबल रेटमध्ये आपल्याला औषधं भेटतात त्यांच्याकडे. मित्रांनो, अंदरहोलची सर्व कामं आटपली आपली आणि औषधं घ्यायची, औषधं घेतली आज आपण, पिशवीत औषधं घेतले, पंपाचं सारं सामान घेतलं आणि आपण निघालो घराकडे. जाऊ घरी जाऊ. शिवा झोपला का काय माहीत नाही, घरी गेलं कळलं काका ते घरी कोण नाही, आप्पा होते घरी. तर घरी जाऊ आणि पंपाचं पहिले पंप रिपेअर करून घेऊ. पंपाची नळी वायर तुटली आपली ॲक्सिलेटरची, ती वायर जोडून घेऊ. आणि संध्याकाळच्या आम्हाला जर भेटला वेळ तर संध्याकाळी आणि उद्या सकाळी सागरला कोणाला सांगून औषध फवारणी करून घेऊ आपण बरं का. मित्रांनो घरी आलो, गाईला आपण काय पाणी पाहिजे वाटत नाही वाटतं, गाईला पाणी पाजून देऊ, शेळ्या पण उन्हात शेळ्या सावलीत बांधून जाऊ आपण. मित्रांनो पंपाची ना ॲक्सिलेटरची नळी तुटली तर का आपण नळी आणली, नळी आणि आपलं बटन पण खराब होऊन गेलं बरं की. बटनच्या ते बटन पण नवीन बटन आणलं आणि ॲक्सिलेशन केबल खराब झाली, ती केबल पण आणली आपण आता. तर इथं व्यवस्थितरित्या जोडून घेऊ आपण केबल ती बरं का, नवी केबल टाकून घेऊ. पंपाचं काम झालं आहे, पंपाला ॲक्सिलेटर वायर टाकून आणि बट बंद करायचं बटन टाकून दिलं आहे. आता आपण ना बिट्ट्या भरायला जाऊ आणि मोबाईलची चार्जिंग उतरत आली तर मोबाईल चार्जिंग लावून जाऊ आणि बिट्ट्या भरून घेऊ बरं का आपण. मित्रांनो आपण रोपाला पाणी जोडलं बरं का, बिट्ट्या भरायला थोडासा उशीर केला, पण रोपाला पाणी देणं गरजेचं होतं, पण नळ्या वगैरे जोडून घेतल्या. जिथे खाटी जागा होती तिथं आपण परत बी टाकून दिलं आहे. तो ओलं होतं आहे, लाईट नाही, सोलर चालू केलं, एवढं काय प्रेशर घेत नाही ते, बघू किती ओलं होतं ते. मित्रांनो संध्याकाळची वेळ झाली, गायींचे चाऱ्याची वैरणची पण वेळ झाली. ठीक आहे, एवढी टारली भरू आपण घराकडे जाऊ बरं का. बाकी एवढं भरायचं, बाकी सकाळी भरू. टारलीसाठी थोडे पाच सहा कॅरेट कमी पडतं, तेवढं भरू टाकून देऊ आणि टारली घेऊन घराकडे जाऊ आपण. मित्रांनो चाऱ्याच्या पाण्या टाकून घेतल्यावर का सूर्याला मावळ दिला, घरी जाऊ आणि गाईंचा तावरून घेऊ बरं का. खूप उशीर झाला आता गाईसाठी. शिवाशेर बसले ट्रॅक्टरवरती, नाही ते घरी आता, चला जाऊ घरी आता. मित्रांनो बिट्ट्याची टारली उभी करून ठेवली, सकाळी खाली करू. इकडे शेंगा आणि मूग वाळत घातला होता आपण, तर तो गोळा करून घ्या संध्याकाळच्या वेळेस बरं का, कारण रात्री कुत्र्या वगैरे पसरून देतील त्या हिशोबाने. सूर्य आता चालले मावळतीला, आपण गाईवरती माझा सुरुवात करून दिली बरं का. शिवाला जोडीला पटकन भरून घेऊ आपण एवढे. मित्रांनो संध्याकाळची सारी कामं आटपून गेली का आपण मित्रांनो. गाईंना चारा पाण्याची व्यवस्था करून घेतली होती, शेळ्या बांध बांधून दिल्या. ती एक शेळी सुटली मोठ्या मारती वर मित्रांनो. गाईंना कुट्टी किती मोठी करून ठेवली आहेत खायला, गाई निवांत कुट्टी खाता मित्रांनो. आणि मित्रांनो मावाच्या दिवसासोबत या व्हिडिओला इथं थांबण्याची वेळ झाली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून तर नक्की सांगा मित्रांनो. जर आमच्या चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्याला भेटू अशा पुढील नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.